नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील विविध आस्थापनेमध्ये प्रशिक्षणार्थी म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास आपण पाहिलं तर एक लाख वीस हजार प्रशिक्षणार्थी म्हणून विद्यार्थी वर्ग रुजू झालेले आहेत. त्यांच्या कार्यकाळ वाढीसंदर्भात मध्यंतरी जी आर आलेला आहे. सहा महिन्याची जी काही पूर्वी जो जी आर होता सहा महिन्याचा, नंतर पाच महिने परत एकदा मुदतवाढ देऊन अकरा महिन्याचा कार्यकाळ करण्यात आलेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या रिजॉईनिंग संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पहा, यवतमाळ जिल्ह्याकरिता या ठिकाणी महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यवतमाळ यांच्यामार्फत नवीन उमेदवार जे काही अकरा महिन्याचा कार्यकाळ वाढवण्यात आलेला आहे, त्या संदर्भात पुढील पाच महिन्याकरिता रिजॉईनिंग करण्याकरिता महत्त्वपूर्ण अपडेट आहे. पहा, तर पहा, दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे काल या ठिकाणी संध्याकाळी अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. विषय पहा काय आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षण कालावधी अकरा महिने करणे व इतर अनुषंगिक सूचनाबाबत हे महत्त्वपूर्ण प्रसिद्धीपत्र किंवा सर्क्युलर नोटीस जी आहे ती या ठिकाणी जिल्हा कौशल्य विकास विभागामार्फत यवतमाळ जिल्ह्याअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महोदय, कौशल्य रोजगार उद्योजक उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या शासन निर्णय क्रमांक संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेली आहे. दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. या शासन निर्णयानुसार प्रशिक्षणार्थी यांना सहा महिने कालावधीसाठी प्रशिक्षण देण्यात येत होते. आता माननीय मुख्यमंत्री यांनी घोषित केल्यानंतर केल्यानंतर आता शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी देण्यात आलेले आहे. दोन हजार चोवीस नुसार परिपत्रक क्रमांक एकशे अठरा दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस अन्वये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कार्य प्रशिक्षणार्थींचा प्रशिक्षण कार्यकाळ हा सहा महिने ऐवजी अकरा महिने करण्यात आलेला आहे. तर पहा, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी यांचे विद्यावेतन डी बी टीद्वारे ऑनलाईन यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर पहा, महत्त्वपूर्ण अपडेट म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो, अकरा महिन्याचा कार्यकाळ या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता जे उमेदवार विविध आस्थापनेमध्ये कार्यरत आहेत त्यांच्याकरिता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांचा प्रशिक्षण कार्यकाळ सहा महिनेऐवजी अकरा महिने करण्यात आलेला आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांनी दहा मार्च दोन हजार पंचवीस किंवा त्यापूर्वी आपले सहा महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केले असेल अशा प्रशिक्षणार्थी यांना उर्वरित पाच महिने कार्यप्रशिक्षण करण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. या वाढीव पाच महिन्याच्या कालावधीसाठी कार्यप्रशिक्षण घेण्यास इच्छुक उमेदवार तसेच सद्यस्थितीमध्ये प्रशिक्षित घेत असलेले उमेदवार व योजनांचे नव्याने लाभ घेण्यास इच्छुक उमेदवारांची आधार पडताळणी व आवश्यक का कागदपत्रे, उदाहरणार्थ यामध्ये आधार व्हेरिफिकेशन असेल, शैक्षणिक पात्रता, वय, अधिवास प्रमाणपत्र पत्र इत्यादी तपासणी करणे हे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे योजनेच्या जी काही अधिकृत वेबसाईट आहे W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या अधिकृत वेब पोर्टलवरील प्रतिज्ञापत्राचा नमुना प्रशिक्षणार्थी व आस्थापना यांनी संबंधित सहाय्यक आयुक्त जिल्हा कौशल्य विकास विभाग यवतमाळ यांच्याकडील सादर करणे हे अनिवार्य असणार आहे. अशाच पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, इतरही जिल्हा कौशल्य विभागामार्फत राज्यातील विविध जिल्ह्याअंतर्गत ही महत्त्वपूर्ण सर्क्युले सर्क्युलर नोटीस जे आहे ते प्रसिद्ध करण्यात येत आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी किंवा ज्या जिल्ह्यामध्ये रुजू असाल त्या जिल्ह्या प्र जिल्ह्याची जी काही जिल्हा कौशल्य विभाग केंद्र आहे त्या ठिकाणी तुम्हाला चौकशी करायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काय, तर प्रशिक्षणार्थ्यांचं बँक आधार कार्ड सीडिंग हे करणं आवश्यक असणार आहे. त्या जर तुमचा आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तर तुम्हाला थेट तुमच्या खात्यामध्ये जी काही प्रशिक्षणार्थींचे विद्यावेतन असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे. जर तुमचं बँक लिंक किंवा बँक सीडिंग नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे आता बरेचसे प्रशिक्षणार्थी यांच्या मनामध्ये कन्फ्युजन आहे किंवा त्यांचे या ठिकाणी एक समस्या उद्भवत आहे, ती म्हणजे आधार व्हेरिफिकेशन करण्यासंदर्भाचे बरेचसे प्रॉब्लेम या ठिकाणी येत आहेत. तर पहा, आधार व्हेरीफाय करताना तुम्हाला काय करायचं आहे, दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आधार व कागदपत्रे पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू करून घेण्यात येणार नाही. तर पहा पहा या ठिकाणी महत्त्वपूर्ण हा सेंटेन्स आहे किंवा वाक्य आहे. दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार आधार व कागदपत्रे पडताळणी पूर्ण झाल्याशिवाय कोणत्याही प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू करून घेण्यात येणार नाही. तसेच प्रत्येक प्रशिक्षणार्थी यांची नोंदणी आधार पडताळणी आधार व्हेरीफाय अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्हाला आधार तुमचं व्हेरीफाय किंवा आधार अपडेट करून घ्यावं लागणार आहे. ज्या बँक अकाउंटला आधार लिंक आहे तोच बँक अकाउंट नंबर योजनेच्या विद्यावेतन डी बी टीसाठी नमूद करणे हे आवश्यक असणार आहे. आता आधार तुम्हाला अपडेट करताना महास्वयंची जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती व्हिजिट करायचं आहे. W W dot C M Y K P Y dot Mahaswayam dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळाला व्हिजिट करा, त्यावरती intern log in, okay, so intern log in या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, साईनअप करायचं आहे. साईनअप करतेवेळी तुमचं आधार नंबर प्रविष्ट करायचा आहे. आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला ओ टी पी येईल त्या ओ टी पीवरती व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर enter enter in the receive O T P, ठीक आहे. ओके, सो पहा या ठिकाणी तुमचं साईनअप करतेवेळी आधार नंबर प्रविष्ट करा. आधार नंबर प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला ओ टी पी येईल तो ओ टी पी त्या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रोफाईलवरती जाताल. इंटर्म जी काही तुमची ओ टी पी आहे, ओ टी पी आल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही प्रविष्ट कराल त्यावेळेस तुमची प्रोफाईल त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. त्यावरती तुम्हाला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, सर्व माहिती जी आहे तुम्हाला परिपूर्ण ऑलरेडी भरलेली असेल. जी काही तुम्हाला रिकामा बॉक्स दिसेल किंवा ज्या ठिकाणी स्टार मार्क केलेला आहे तो बॉक्स जर रिकामा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. ओके, सो पहा, successfully log in and access. Once O T P verification is successful then intern gains access to the system. ठीक आहे, ज्या जर तुम्हाला एकदा जर ओ टी पी आला आणि व्हेरीफाय झालं तर तुम्हाला पूर्ण ॲक्सेस जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल. तुमच्या प्रोफाईलबद्दलची काय अपडेट करायचं आहे, काय माहिती भरायचं आहे, काय नाही भरायचं आहे, सर्व माहिती तुझी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण ॲक्सेस जे आहे ते त्या ठिकाणी त्या सिस्टीमद्वारे दिलं जाणार आहे. ठीक आहे, बरेचसे विद्यार्थी मित्र अजूनही कन्फ्यूजमध्ये आहेत की ओ टी पीच येत नाहीत आणि बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत. तर पहा, साईट भरपूर प्रशिक्षणार्थी जवळपास एक लाख वीस ते अठ्ठावीस हजार प्रशिक्षणार्थी आहेत, त्यामुळे वेबसाईटवरती देखील या ठिकाणी लोड येत आहे. त्यामुळे तुम्हाला निश्चिंत राहायचं आहे. रात्रीच्या वेळेस तुम्हाला हे प्रोसेस जे आहे ते कंप्लीट करून घ्यायचं आहे. ठीक आहे, निवांतपणे. आणि सर्व इच्छुक कार्य प्रशिक्षणार्थी उमेदवार आणि आस्थापना यांना आवाहन करण्यात येते की प्रशिक्षणार्थी यांनी आधार पडताळणी करणे तसेच आस्थापना नियुक्ती यांनी कागदपत्रे तपासणीसाठी जिल्हा कौशल्य विकास रोजगार उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यवतमाळ या कार्यालयाशी दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत संपर्क साधून आवश्यक ती तपासणी करून घ्यावी व या योजनेचा जास्तीत जास्त लाभ उमेदवार तसेच आस्थापना नियुक्ती यांनी घ्यावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. हे केवळ यवतमाळ जिल्ह्यासाठी आहे का? तर नाही, सर्व जिल्ह्यांकरिता या ठिकाणी हे महत्त्वपूर्ण सर्क्युलेशन असणार आहे. प्रत्येक जिल्हा कौशल्य विभागाअंतर्गत हे सर्क्युलेशन येणारच आहे, त्यामुळे तुम्ही प्रतीक्षा करायचं आहे. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर जिल्हा कौशल्य उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आपल्या प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करून देखील या ठिकाणी तुमचे प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह करून घेऊ शकता. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो पहा, ही महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कॉमेंट्स करून विचारायचं आहे. बरेचसे युवा प्रशिक्षणार्थी उमेदवार आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकरिता ही महत्त्वपूर्ण मी अपडेट जे आहे ते शेअर केलेली आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.